Hello friends, welcome to Avani's गजाली. आज आपला वेगळा असा व्लॉग सुरू होतो आहे, ज्याच्यामध्ये मला कमेंट आलेल्या बऱ्याच व्लॉगच्या अगोदर की ताई तू जे हे गाऊन घेतलेस मॅटर्निटी गाऊन, तर ते तू कुठून ऑर्डर केले, त्यांची लिंक शेअर कर. तर 2-3 कमेंट्स होत्या आणि एकीने लिंक शेअर करायला सांगितलेली. तर मला सॉरी, मला लिंक शेअर करता नाही आली, कारण मी ऑर्डर केल्यानंतर डिलिव्हरी वगैरे आणि मग ते सगळं शक्य नव्हतं ती लिंक शोधून शेअर करणं. तर मी एवढंच सांगेन, आपण मीशोच्या ॲपवर किंवा तुम्ही ज्या कुठल्या ॲपवरती ऑनलाईन शॉपिंग करताय त्या ॲपवर जाऊन तुम्ही सर्च करताना प्युअर कॉटन मॅटर्निटी कुर्ती किंवा प्युअर कॉटन फिडिंग कुर्तीज असं जर तुम्ही टाकलं तर तिथे तुम्हाला अम्ब्रेला कुर्तीज येतात. आणि त्या कुर्तीचं डिस्क्रिप्शन जेव्हा तुम्ही चेक करता त्याच्यामध्ये फॅब्रिक प्युअर कॉटन किंवा कॉटन आहे का हे फक्त चेक करा. आणि माझे डोळे तुम्हाला जरा जड दिसत असतील कारण हा रात्री उशिरा मी व्हिडिओ करते, बाबू झोपलाय आणि अस्मीची कुजबूजमध्ये ऐकायला येते थोडी थोडी. तर मी आज लिंक तर मी नाही शेअर करू शकली, पण सर्च करताना तुम्ही ह्या कीवर्ड्सने सर्च करा, तुम्हाला प्रॉपर रिझल्ट मिळेल. आणि रिव्ह्यूजमध्ये चेक करा की तिथे कुठे कोणी मेन्शन तर नाही केलं ना की चांगली आहे क्वालिटी पैशाच्या मानाने, पण कपडा जरा पातळ आहे की फॅब्रिक थिन आहे. तर असा कुठला रिव्ह्यू असेल तर तुम्ही ते ब्रँड स्किप करा आणि दुसऱ्या ब्रँडला सर्च करा. पण साधारणपणे आपल्याला लक्षात येईल, ते झूम करून जर पिक्चर्स पाहिले आणि रिव्ह्यूज पाहिले तर लक्षात येईल आपल्याला कोणता कुर्ता ऑर्डर केला पाहिजे. फक्त फॅब्रिकमध्ये प्युअर कॉटन किंवा कॉटन आहे का हे चेक करा. आणि झीप ही टू साईड असली पाहिजे, म्हणजे बाहेरून झीप आणि आतून त्याला सपोर्टिव्ह एक लिनन असतं, तर ते सुद्धा आहे का हे चेक करा. आता मी ह्या दोन कुर्तीनंतर हे तुम्ही रिपीट रिपीट बघून कंटाळला असाल, पण माझ्याकडे सध्या ऑप्शन नाही आहे फिडिंग कुर्तीज वेअर करण्याव्यतिरिक्त, तर मी त्यावेळेला 2-3च ऑर्डर केले होते. तर आता पुन्हा मी हे ऑर्डर केलेत आणि मला मीशोचं ब्रँड प्रमोशन वगैरे काय आलेलं नाही आहे, पण मी ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्या म्हणत होत्या की आम्हाला सांगा कसे ऑर्डर, कुठून ऑर्डर केलेस काय, किंवा तर त्यांना थोडी हेल्प व्हावी म्हणून मी फक्त हे सांगते. हे मी मीशोवरून मागवले. तर मीशोची आताची क्वालिटी खूप चांगली येते. जे पिंक ॲप होतं जुनं त्याच्यावरती लो क्वालिटी यायची, पण आता पर्पल ॲप आलं आहे, ते कलर पर्पल आहे त्याचा, तर आता त्यांनी क्वालिटीमध्ये खूप इम्प्रूव्हमेंट केली आहे. तर हे दोन मी कुर्तीज मागवलेत.
कोणती?
कलर जेणेकरून आपण डार्क घेतले की कसले डाग लागले औषधाचे, कुटीचे किंवा इतर कसले, तर पटकन दिसण्यात येत नाही. आणि आपण लहान बाळाला हाताळतो म्हटल्यावर तेल किंवा औषध काही ना काही लागणं असं असतंच. तर मी डार्क कलरच ऑर्डर केलेत. तर हे दोन आहेत.
ही नेकच्या खालचा भाग आहे. तर प्युअर कॉटन कुर्तीज आहे, टू साईड झीप आहे. तर ही मी घातले की तुम्हाला कळेलच नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि ही शॉपिंग केली आहे मी. आता आम्ही जाणार आहोत बोईसरला आजीकडे. तर मुली एक्सायटेड आहेत.
आई, आता जायचंय काय?
आई आत्ता जायचं आहे काय?
आता जायचं.
जाऊया आता,
जाऊया ना.
जाऊया का? चल. हा, काय बोलायचं आहे आई? मला बोलायचं
ऐका ना, मला आईला मी किती दिवसांपासून सांगते बॅग भर आई, बॅग भर, पण आई बॅग भरतच नाहीये.
आहे. आता तुम्ही जे कोणी असतील न्यू मॉम्स आणि ऑलरेडी आपल्याकडे टॉडलर्स असतील तर ते रिलेट करू शकतात की ते शक्य नसतं. मी गेले 3 दिवसापासून ठरवते की आता मी बॅग भरायला सुरुवात करेनच, पण ते सरसकट बॅग भरायला पूर्ण वेळ मिळेल असं होणार नाही आहे सध्या.
असं होते किंवा मी
आणि आणखीन एक बरेचसे सबस्क्रायबर्स जे कमेंट करतात त्यामध्ये बऱ्याचशा मैत्रिणींकडे गुड न्यूज आहे, कोणाची डिलिव्हरी माझ्या जवळपास होती, तर ज्यांची डिलिव्हरी झाली आहे किंवा जे प्रिपेअर करतायत पुढच्या तयारीची, पुढच्या सगळी तयारी करतायत आफ्टर डिलिव्हरीची, तर मी एक रिकमेंड करेन. जसं मी सांगितले बाकीचे प्रॉडक्ट्स वगैरे बालाजी तांबे, तर हा मी मायलो ॲपवरून बेल्ट ऑर्डर केला आहे. तर मला ह्याचा खूप चांगला अनुभव आला. तुम्ही पाहू शकता ह्याला बॅक सपोर्ट आहे, जे आपण फिडिंगच्या वेळेला किंवा असंच काही नाही आपण बाळाला रॅप करतोय तर त्यावेळेला आपलं सहज असं बेंड होणं होतं, तर त्यावेळेला हे खूप पोश्चर आपलं मेंटेन करतं बॉडीचं. आणि हा जो सॉफ्ट असं हे फॅब्रिक आहे पुढे पोटाला, त्याच्याने इचिंग होत नाही, हा भाग पोटावर येतो. तर ज्यांना कोणाला गरज आहे आफ्टर प्रेग्नन्सी, तर हा मी बेल्ट रिकमेंड करेन की हा खूपच कम्फर्टेबल आहे. तर तुम्ही हा गरज असेल तर ऑर्डर करा. आणि आता आपल्याला सुरुवात करायची आहे बॅग भरायला. बॅग भरायला सुरुवात करायची आहे म्हटल्यावरती हे बघा, आणि अस्मी मला विचारते, आई आपण बाबूला घेऊन जायचं का बोईसरला? म्हटलं नको, बाबूला ठेवून जाऊया ना. अरे मग त्यांना दुधू कोण देणार? आणि आम्ही बॅग आता कपडे काढून ठेवतो, बॅग उद्याच भरणार आहे. तर आता आमचा पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतो. आणि या वेळेला बॅग भरताना आमच्या तिघींचीच नाही आहे, एक वेगळी बॅग बाबूची भरावी लागेल, मग त्याची झोळी, मग त्याची गादी, बाकी सगळं म्हणजे बरंच काय काय सामान भरायचं आहे. मी आता एक लिस्ट काढून ठेवलं, त्यात कुठलं मिस झालं असेल तर मग मागून पप्पा घेऊन येणार आहेत, कारण पप्पा घरीच आहेत. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, सकाळचे वाजले आहेत 4:45. बाबू उठलाय, तर आता नंतर म्हटलं झोपूयाच नको. आई पण उठली आहे, मावशी पण उठली आहे आणि बाबू पण जागाच आहे. त्याला आता झोपायचं नाही आहे. दीदी उशिरा झोपली.
आणि आता आमची बोईसरला जायची तयारी सुरू होईल. म्हणजे बाबूची आंघोळ झाली की आम्ही लगेचच निघू, लवकर निघणार आहे, कारण जास्त उशीर केला की टेम्परेचरमुळे मुलांना त्रास होईल गाडीमध्ये सुद्धा. तर निघू आम्ही आता लवकरच तयारी करून फटाफट.
Hello friends, welcome to Avani's गजाली. तर जसं तुम्हाला आईने सांगितलं की आज आम्ही जात आहोत बोईसरला आणि आजोबा आले.
येणार कधी तू आता गणपतीला?
आई कधी येणार?
शाळा सुरू व्हायच्या अगोदर.
पॅकिंग तर गणपतीपर्यंतची दिसते.
आकडे कळतात नाही कळत? जातेस ना?
ह्याच्यावरून तुम्ही अंदाज घ्या की गणपतीला जाताना आपल्याला किती बोजी येते, त्याप्रमाणे एक सीट एक्स्ट्रा तिकीट काढावी लागेल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 1 1
तर फ्रेंड्स, आता आम्ही निघालोय. एवढ्या सगळ्या बॅगा बघून पप्पा विचारतात <laughs> माझे, हे सगळं न्यायचंय काय? तर म्हटलं हो, गणपतीपर्यंत राहणार आहे आम्ही, आता तिथूनच डायरेक्ट गावाला जाणार आहे. तर आता आम्ही निघतोय, बाबू रेडी झालाय आणि लवकरच बाबूचा फेस रिव्हील होईल.
थांब ना, थांब ना.
पप्पा या ना. बाबा मला पाणी.
हे तुझा
सोनू.
असे बाय पड.
सोनू?
Bye bye bye, tata.
Bye तर फ्रेंड्स, फायनली आम्ही सगळं सामान ठेवलं गाडीत आणि सगळे हे सोडायला आलेले आहेत. आतू काका परत आले सकाळी आणि बाबू झोपणे. ताई आणि दीदी ready? Ready to go? Yo Babu, ready to go? Ready. लवकरच तुम्हाला बाबूचा फेस पण दिसेल.
चला.
तर चला, आता आम्ही भेटतो बोईसरला.
बाय.
कोण नाही येते.
अरे मला तिला बघायचं अस्मिला.
मी नाही येत आहे, तुम्हीच जावा.
ते लॉक आहे. या हा, लवकर लवकर. आई सावकाश सांभाळून चला बाबा.
हा.
अक्षय.
येतो.
टाटा.
नीट घे दरवाजा खेचून.
हा हा कर.
नाही झालं, नाही झालं, झाला.
बाय.
बरोबर आहे ना?
अस्मी, अस्मी, आतू भाऊ काय?
झालं, बाय बाय करून निघालो आम्ही. गाडी सुरू झाली आहे आणि अस्मी फायनली खुश झाली आहे. रात्री मी वॉशरूमसाठी उठली आणि लाईट लावला तर ती झोपलीच नव्हती वाटतं. ती उठली माझ्या मागून, मी आतमध्ये होती बाथरूममध्ये. बाथरूममधून बाहेर आल्यावर बघते तर ही आरशात बघून केस विंचरते असे छानपैकी व्यवस्थित भांग वगैरे पाडून, रात्री 2 वाजता. आणि आई आणि मावशी होत्या, मावशी पण होती काल. मावशी आणि आई हसायला लागल्या. आई मला चल जायचे आहे ना, तयारी करायची आहे ना. रात्रीपासून तर तिला अजिबात धीर नाहीये. मी म्हटलं आजोबा निघाले आता गाडी घेऊन, ते पोचले की जाऊया, तोपर्यंत झोपूया, मग तोपर्यंत तिकडे रिक्षाने जाऊया. किती प्रश्न, किती तिचे जुगाड चालू होते. मग बॅग पप्पा घेतील, मी म्हटलं तुला कोण उचलून घेणार, बाबूला मी घेणार, बॅग कोण घेणार, बॅग पप्पा घेतील, मी तर छानच जाणार ना. <laughs> तर अशा प्रकारे आज मी फायनली गाडीत बसली आहे आणि आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट आजीकडे गेल्यावरती भेटतो. अवनी स्टेप कर बघूया. शेनू फ्रेश झाली हा, आणि पोटात दुखायच्या पण थांब ना. आता कशा वाटतंय?
थोडं वॉमिटिंग सारखं होत होतं आम्हा दोघींना.
पित्ताचा त्रास झालेला, लवकर झोपत नाहीत आणि सकाळी लवकर उठली आज.
या या, welcome welcome. हा, पॅन्ट पण सेम आहे. मी मग टाकते या पाणी. ये बेटा, जय सर.
वास येतोय बाबूच्या कानातली नाकात.
हो ना, कानातले थांब जरा, थांब. हा.
आले आले, थांब थांब आले.
आणि हे काय, तुम्ही नवीन पावसाळ्यात केलं का? हा,
या आता मी सफर टाकते.
फ्रेंड्स, तुम्ही पण या माझ्या बरोबर. आता एक काम असं ऐकतोय,
माझ्या बाप्पानी गणपती आणला.
आमच्या बाप्पांनी गणपती आणला.
समर्थांच्या पाया पडली ना?
Thank you
अरे हा, मी केले डोळे बंद. येऊ आता?
चल ये
येऊ? डोळे बंद करून ये. कशी येणार डोळे बंद करून?
ते बघ, खोल, उघड, खोल.
उघडू?
वरती बघ, वरती.
सुस्वागतम, जय सद्गुरु आजी आजोबा. अरे तो बघ कोण, छोटूशा.
ए बबडी, ए सोनी,
तेवढं लिहायला ये नाही इथे आता एक हे मग अजून आहेत टिकल्या, रात्री झाली मग ठेवून दिलं, म्हटलं बस झालं, बाकीचं उद्या करूया.
मस्त. आजी आजोबांनी डेकोरेशन केलंय बाबूसाठी.
शोनू हा मग blue colour,
आणि नवीन गादी blue colour, pink pink भरपूर झाले, आता
ए
pink pink भरपूर झालं म्हणून ब्लू कलर.
blue colour आला.
ते त्याचं बॅस्केट कपडे ठेवायचं.
एक नाही, दोन आहेत गाद्या.
अच्छा, हा
ते कोणाचं आहे?
बसा, पाणी देते.
हा.
कसं आहे आमचं डेकोरेशन?
मला कपडे चेंज करायचे.
1 वाजेपर्यंत बसून गेलं.
आई
लिहिलं कोणी?
आजोबांनी तीच माझं अक्षर चांगलं आहे का म्हटलं, जसं होतंय तसं लिहा, नाहीतर मी लिहिते माझ्या अक्षराने. मग लिहिलं थोडं, म्हटलं पहिलं पेन्सिलीने लिहा, मग त्याच्यावर हे करा स्केच पेनने.
हा, आणि मग त्याच्यावर स्केच पेनने लिहिलंय. आजी आजोबांनी डेकोरेशन केलंय,
दोनदा खोडलं, दोनदा खोडलं, दोनदा लिहिलं.
आई
कारण welcome साठी काय माऊ मम्मा अवेलेबल नव्हत्या, त्या कामात व्यस्त आहेत त्यांच्या.
अवेलेबल नव्हता.
आता येतील त्या बाबू.
म्हटलं आता काय करायचं.
हा आजी,
बबडी बबडी
बाबू घरी आला, कसं वाटतंय तुला?
हा एकदम मस्त, म्हणून तर एवढं डेकोरेशन केलं रात 2 दिवस.
छान केलंस डेकोरेशन.
मग मग
हा आजी शिकली, प्रगती झाली.
तसं नाही, आता म्हटलं ह्या दोघी नवे नाही, अवनी आणि ओवीच्या वेळेला कशी माऊ होती, तुम्ही होतात,
आम्हीच हो,
बबडी बबडी.
त्यामुळे केलं
मग त्यांना काय वेळ नव्हता आता माऊला आणि मम्माला.
त्यांना. मग म्हटलं अहो काहीतरी त्या दोघींचं झालं, ह्या पण पहिल्यांदा येतोय.
मग आता डेकोरेशनची
मग कार्ड पेपर आणला, फोटो काढून विचारले फोटो स्टुडिओमध्ये हे होते. म्हटलं काय लिहायचं असं लिहूया.
आमच्याकडे 6
मस्त असं आपण ओवीच्या वेळेला केलेलं आणि अवनीच्या वेळेला पण असंच केलेलं.
हां हां, पापड तळायचे बाकी ठेवले.
आणि पापलेट कोलमी नातींसाठी आहे ना,
हां
चालू आहे,
ठीक आहे.
पापड.
चालू आहे.
हां.
तर फ्रेंड्स, आता आम्हाला इथे सोडून पप्पा गेलेत आमचे मालाडला शांततेसाठी. आणि इथे दुसरं सरप्राईज, काका आहे का माझ्या पायावर सांडलं.
काका, माऊ, प्रयाग आणि कल्याणच्या आजी आजोबा आलेले आहेत बोईसरला.
दुसरी फॅमिली आली आहे,
आणि आमची एकच सोनू मिसिंग आहे, ओव्या लवकर ये.
ती पण येईल लवकरच. आणि हा बघा, हा भाचा पुतण्या आला आहे माऊचा प्रयाग.
माऊचा पुतण्या कसला, बरोबर, भाचा भाचाच.
माऊचा भाचा ना, भाचा. आई बाजूला होती, दीदी झाली आहे ना त्याची.
बाजूला
तू दीदी नाहीये त्याची, तो दादा आहे तुझा.
ए तो दादा आहे तुझा. आणि स्वतःला दीदी बनवून टाक.
आणि ते दोन्ही कॅरेक्टर सेम आहेत, त्यामुळे आता त्यांचा पटतंय तेवढा वेळ पटतंय.
2 महिन्याची दीदी आहे.
आणि इथे आमचे आजी आजोबा पण आले आहेत, शरद काकांचे आई पप्पा महालक्ष्मीच्या जत्रेला गेलेले सगळेजण. आतू पण आली आहे. आतू म्हणजे हा आतूच, ती शरद काकांची बहीण पण आतूच. माऊ, तू छादी नेसून नाही गेली?
आमचं एकदम अचानक भयानक ठरलं, त्याच्यामुळे मी छादी नाही नेसली. मला वाटलं आम्ही उद्या सकाळी जाणार आहे, म्हणून मी साडी इथे होती ती नेसून जाणार होते.
दर्शन झालं पटकन? दर्शन
छान एकदम 5 मिनिटात, म्हणजे गाभाऱ्यापर्यंतच आमची लाईन होती.
काय होतं? जत्रा होती?
यात्रा ती 15 दिवस असते, अशीच पाळणे हे ते सगळं आणि दर्शन असतं, होम वगैरे असतं.
अच्छा.
मग आम्हाला मिळालं छान अनायसे यात्रेमधलंच दर्शन मिळालं, मस्त. आणि आता आम्ही भरपूर दमलो बिचारे आई.
तर काकी आणि काका दमले आहेत. आणि काकांचा बर्थडे आणि अवनीच्या आजीचा बर्थडे सेम डे ला असतो, 1 जानेवारी.
1 जानेवारी.
<laughs> तर आता एक एक्साइटमेंट संपली, दुसरी एक्साइटमेंट चालू झाली आहे नवीन. परत सगळे पाहुणे आले आहेत आणि आता आम्ही ओवीची वाट बघतोय. ओवी पण येईल लवकरच. तर आता हे पाहुण्यांचं चहा पाणी झालंय, बाबू झोपलाय, आता मुलं खेळतायत. लवकर आता ती झोपणार आहेत, कारण दुपारी दोघीही झोपलेल्या नाहीयेत. तर आणि मी कशी दिसते त्या उजेडामुळे एकदम छान दिसते, असा थोडीशी हलकीशी लाईट पडते. उजेडाचा शूटमध्ये खूप मोठा वाटा असतो. जसा उजेड पडेल, अंधार पडला, उजेड पडला, लाईट एकदम सनलाईट आलं तर स्किन अशी ग्लो करते.
माहेरी आल्याबरोबर लगेच तिचा ग्लो आला बघ.
आणि माऊची स्किन तर ग्लो, माऊ माझी स्किन ग्लो होतेच ना. माऊ माऊ मावा लाडात आल्या ना मुली की माऊला मावा म्हणून हाक मारतात. माव मावा. आता बाबू बघूया काय बोलतोय ते. तर आता पाहुण्यांचा चहा पाणी झालाय, आता आम्ही जरा बसून गप्पा मारतो आणि मग भेटतो तुम्हाला.